माझ्या महाराष्ट्र सरकारने, आदरणीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्रातील तमाम महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यान्वित केलेली आहे. गेल्या 4 दिवसापासून ही योजना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यान्वित करण्याचं काम संबंधित अधिकारी करत आहे. परंतु या योजनेमध्ये काही उणिवा होत्या, त्या उणिवासुद्धा आता मी दुरुस्ती केलेली आहे. त्यामध्ये पहिल्या क्रमांकाची उणीव होती डोमेसिलची, ती अट आम्ही रद्द केली आणि डोमेसिलच्या ऐवजी TC आणि जन्मतारखेचा दाखला जरी लावला तरी या योजनेमध्ये आपल्याला पात्र होता येते. दुसरी अट होती उत्पन्न दाखल्याची. केशरी राशन कार्ड किंवा पिवळं राशन कार्ड धारक या लोकांना उत्पन्न दाखल्याची काही कुठलीही गरज राहणार नाही. आणि तिसरी अट जी होती ते वयाची, तर वयामध्ये वयवर्ष 21 ते वयवर्ष 65पर्यंतच्या माता भगिनींना या योजनेचा लाभ घेता येईल. आणि वाहनाची अट जी होती ते सुद्धा आम्ही शिथिल केलेली आहे. महाराष्ट्रातल्या हजारो आणि वरुड मोर्शी तालुक्यातल्या लाखो महिला भगिनींना आपण या योजनेचा लाभ देणार आहोत. त्यामध्ये राज्य सरकारने कमिटीसुद्धा केलेली आहे. त्या कमिटीचा अध्यक्ष म्हणून तालुक्याचा अध्यक्ष आमदार म्हणजे मी स्वतः राहणार आहे आणि त्या कमिटीचे सचिव म्हणून तहसीलदार महोदय राहणार आहे. आणि माता भगिनींना एकच विनंती आहे की आपण कुठल्याही परिस्थितीत गडबड करू नका, कारण 31 ऑगस्टपर्यंत आपली शेवटची तारीख आहे फॉर्म भरण्याची. 31 ऑगस्टपर्यंत आपण फॉर्म भरू शकतो, परंतु लाभ देताना मात्र 1 जुलैपासून, म्हणजे गेलेले जे 5 दिवस आहे, 4-5 दिवस आहे, या तारखेपासून 1 जुलैपासून सगळ्यांना त्यांच्या खात्यामध्ये 1500 रुपये प्रति महिना लाभ आपण देणार आहोत. कदाचित कागदपत्र करण्यास उशीर जरी आपल्याला झाला, आम्हाला पोचण्यात, आम्ही आपल्यापर्यंत पोचण्यात जरी उशीर झाला असेल तरीसुद्धा लाभ मात्र 1 जुलैपासूनच मिळणार. त्याच्यामुळं कुठल्याही सर्व माता भगिनींना माझी एकच विनंती आहे की आपण गडबड करू नका, धावपळ करू नका, शांततेनं समन्वयानं आपण कागदपत्र जमा करा आणि गावामध्ये सेतू केंद्र असेल किंवा आमचा डाटा ऑपरेटर असेल ग्रामपंचायतचा, अंगणवाडी सेविका असेल, आशा सेविका असेल, मदतनीस असेल, ग्रामसेवक, तलाठी आणि CRP या भगिनीशी, या संबंधित अधिकाऱ्याशी आपण संपर्क ठेवावा, ज्यांच्या माध्यमातून आपले सगळे कागदपत्र ओके करून त्या समितीपुढं, म्हणजे आम्ही ज्या समिती तालुक्या स्तरावर निर्माण केली त्या समितीपुढं हा प्रस्ताव येईल, आम्ही त्याला मान्यता देऊ आणि हजारो माता भगिनींना, लाखो माता भगिनींना याचा लाभ घेता येईल. कृपया सगळ्यांना विनंती आहे, आपण कुठल्याही परिस्थितीत गडबड करू नये. गावागावामध्ये कॅम्प घेऊन, गावागावामध्ये हा प्रोग्राम राबवून आपण एकही माता भगिनी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची निश्चितपणानं खबरदारी आम्ही घेणार आहोत.